स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू youtube चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. आणि मी आता चालले माऊला शाळेत सोडवायला. तिचं म्हणणं असं आहे की मी एकटी जाते. म्हटलं जा मग तू एकटी, बघू जाते का काय तू.
माऊ चाललीस?
पण काय जात नव्हती, तिथंच थांबली होती.
बाय बाय
म्हटलं चल जास्त नाटकं करू नका, आधीच उशीर झाला आहे आपल्याला.
कर बाय.
मग काय ती आणि मी आम्ही दोघीजणी गेलो शाळेत. घरातली कामं माझी वाट बघतच होती, त्यामुळे तिला चालवलं होतं सोडून. मॅडम आमची चालली पण मोकळी चालली, जसं काय शाळेत तुम्हाला मीच बसणार आहे म्हणजे अभ्यास करायला नाही का. तसं पण मी शाळेतले हुशार होते म्हणायला असणारच, कारण तुमच्या समोरच आहे ना. कारण असं जास्त शिकले असते तर व्हिडिओज बनवत नसते.
पण
video बनवायला सुद्धा टॅलेंट लागतं बरं का, आणि ते टॅलेंट माझ्याकडे. तर चला माऊचं टॅलेंट राहू दे माझ्या बाजूला. आणि माऊला मी आता शाळेत सोडले, आता ती जाते शाळेत, तोपर्यंत मी पण आता लवकर घरी जाते. तिला निवांत शाळेत सोडलं आणि आता मी चालले घरी. आणि आज काय पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस काही येत नाही, फक्त पावसाचं वातावरण होते आणि थोडंसंच बारीकसं येतो. आणि आता आले मी घरी. पण झालं आहे प्रॉब्लेम असा की रोज daily रुटीन म्हटलं की रोज घरातलंच काय दाखवणार ना, तो एक सगळा प्रश्नच पडतो. कारण रोज पडणारा तोच प्रश्न आहे की आता आज काय व्हिडिओमध्ये बनवायचं, आज काय दाखवायचं. पण चला आज म्हटलं की आज आपण daily रुटीन दाखवूयात आपलं घरात मी जे काय घरकाम करते वगैरे काय असेल ते. तर रोजची कामं मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता मी घरात आले आणि लगेच कपडे धुवायला सुरुवात केली. कपडे धुवून झाले आणि तर बेसिनचा पण काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तो पण नीट करत होते, कारण पाणी येतच म्हणजे लय बारीक बारीक येत होतं. भांडी घासली आणि भांडी धुवायच्या वेळेस पाणीच खाली पडत नव्हतं. मग सगळं साफ केलं, स्वच्छ केलं मी. आणि आता म्हटलं बघू पाणी पडते का, कारण जास्त लय प्रॉब्लेम होत होता, कारण भरपूर दिवस झाले मी ना ते क्लीन पण नव्हतं केलं काय नाही. तर आणि इथं आहे ना ते आतमध्ये बेसिनमध्ये अडकू नये म्हणून मी घरगुती उपाय म्हणून ती आपली चहा गाळण असती ना, तर ती माझ्याकडं भरपूर दिवस तशीच पडून होती, खराब पण झाली होती. मग ते चहा गाळण मी पुढचं जे तोंड असतं ना ते तोडलं आणि त्याच्यामध्ये बेसिनमध्ये टाकलं आणि म्हटलं की जे काय बारीक असेल ते त्याच्यामध्ये पडत जाईन, म्हणजे जास्त अडकणार नाही काय नाही बेसिनमध्ये. त्यामुळं चांगलं घरेलू जुगाड मी असं काहीतरी केलेलं आहे, म्हणजे तुटकं फुटकं काय का होईना पण मी केलेलं आहे. आणि आता घरातली आता चाललेत, मी भांडी वगैरे घासून घेते, कारण माऊचा शाळेचा टायमिंग सुटायचं पण होत आला आहे. कारण ती जोपर्यंत शाळेत जाते ना तर मी सगळी कामं आवरून घेते. मग ती आल्यावर मग काय मला काही काम करता येत नाही जास्त, म्हणून म्हटलं की ते यायच्या आधी म्हणजे सगळं कामं करते मी. माझा स्वयंपाक राहिला होता, तर माझी भाकरी चालू होत्या आणि भाजी टाकली होती मी शिजायला एक साईडला आणि एक साईडला भाकरी चालू होत्या. आणि अजून एक म्हणजे माझी मालिकासुद्धा बघायची राहिली होती रात्री, तर स्वयंपाक करता करता माझी मालिकासुद्धा बघायची चालू होती. आणि ते तर मी रोजच बघते, कारण तुम्हीसुद्धा पाहतच असाल जेवण बनवताना असं TV पाहायचं, कारण सस्पेन्स असतो ना तो अजिबात सोडायचा नाही. मालिका पाहायचं तर अजिबात सोडायचं नाही. आणि माझं तर आमचं तर दिवसभर TV चालूच असतो, मालिका चालूच असतात माझ्या. आणि TV पाहता पाहता कामं पण लवकर होऊन जातात, वेळ कसा जातो काही कळतच नाही. आणि आता माझं तेच तसं झालं, जेवण बनवत होते आणि कधी टाईम झाला माऊच्या शाळा सुटायचं काही समजलंच नाही. गजर लावत असते मी तिच्या शाळा सुटायच्या टायमिंगचा, आणि आता तिचा टायमिंग झालं आहे आणि आता तिला पण जायचं होतं मला आणायला. चला आता तिला घेऊन येते आणि पुढचं रुटीन तुमच्याशी शेअर करते. आणि दुपारी आमच्या इथं बाळ आलं होतं, आमचं शेजारचं बाळ, आणि ते माऊसोबत खेळत होतं. पण mau एवढी कुचकायसारखी करत होती ना, काय माहिती काय झालं होतं तिला.
ए ए ए, का ग mau? हा mau mau मग जाऊ मी घरी पाठवू त्याला? हा दे ना ग त्याला एक. mau एवढी का गागोपणा करतेस तू? हा सांग ना मला.
आता आम्ही चाललो आहे डीमार्टला. संध्याकाळचे वाजले 6:30, 6:45 तर झालेलेच आहे, म्हणजे 6:30 6:45. आणि ह्या टायमिंगला आता आम्ही चाललो आहे डीमार्टला, कारण बरेच दिवस झालं की घरातलं किराणा पण संपला होता आणि माऊला खायचं पण आणायचं होतं, त्यामुळं आता आम्ही चाललो आहे डीमार्टला. रिलायन्स आता आलो आहे आम्ही. बघू आता काय काय घ्यायचं ते. आता जे दिसन ती वस्तू आता भरत राहायची. बघू आता बिलाचं काय टेन्शन मी काय जास्त घेत नाही, ते मयूरकडं असतं बिल. आणि इथं मला ते दिसलं होतं, काय म्हणतात त्याला, खुळखुळा <laughs> माहीत नाही मला काय म्हणतात ते त्याला, लहान मुलांचं खाण्याचं आहे. पण मला वाटत होतं ते लग्नामध्ये नाही का ते बँजोसारखं ते वाजवत बघा ते खुळखुळा, तेच दिसत होतं. तर ते घेतलं माऊसाठी एक, कारण ती रडत होती, तिच्यासाठी एक घेतलं. आणि आता आमची शॉपिंग चालू आहे. आधी माऊचं खाण्याचं बघू काय काय घ्यायचं काय नाही ते. आणि चला तुमच्याशी शेअर करणारच आहे काय घेते काय नाही ते. आणि इथं मी मयूरसाठी चिवडा घेत होते फराळाचा आणि माऊसाठी केक.
आडवाच येते.
आता कोणते घेऊ कोणते नाही ते मयूरला विचारायचं चालू होतं. मयूर म्हणते जे पाहिजे ते घे. आता माझं म्हणणं तर सगळी पूर्ण मी ट्रॉलीच भरवीन, पण नाही त्याचा पण विचार करायला पाहिजे ना.
ते रेग्युलर घेतेस ते घे. mau mau.
आणि मेन म्हणजे डीमार्टला आलं की नाही काय घेऊ आणि काय नाही, कुठं जाऊ कुठं नाही असं होतं. म्हणजे माणूस येडच होतंय म्हटलं तर त्या डीमार्टमध्ये गेल्यावरती. आणि तसं माझं बरंच होतं पण. आणि एक सांगू का, डीमार्टमध्ये गेलं ना आपल्याला जी वस्तू लागत नाही ना तीसुद्धा आपण घेतो. म्हणजे काय काय समजत नाही. मी सुद्धा जे मला वस्तूला आता इथं माऊला मी गाडी घेत होते, आता ती ते खेळत नाही मला माहिती, पण तरीसुद्धा माझं चाललं होतं की तिला ही गाडी घ्यायची. आणि ती पण तिथं रडत होती की मला ही पाहिजे म्हणून, पण तरी नाही ही घेऊ म्हटले, ही नाही तर ती घेऊ. पण ती खिशाला परवडणारी नसते d mart मध्ये. ते जर आपण दुकानात गेलो ना तर प्राईस कमी जास्त होते, पण d mart मध्ये होत नाही. आणि इकडं पण कपडे ड्रेस म्हणून मयूर म्हटला तुला एक टॉप बघ, पण म्हटलं ह्या टॉपमध्ये माझ्या तुळशीबागेत चल, मी तुला 3-4 टॉप घेऊन देते एका टॉपमध्येच तुझ्या, कारण त्याची प्राईजच एवढी हाय लेवलची होती. मग म्हटलं नको रे बाबा, मला इथले काय नकोच आहे, मी आपलं मला तुळशीबागेत घेऊन चल म्हटलं. अख्खी पिशवी भरून मी माझी सगळी खरेदी करते, तू फक्त तुझा बॅलन्स शीट मला दाखव. मग काय मयूर पुढं गेला, त्याचं निवांत चालू होतं. आणि परत काय मला म्हटलंच नाही की तू ड्रेस वगैरे घे म्हणून. आणि इथं काय त्या भावलीकडं बघत होता माहीत नाही मला. आणि ही पण जाऊन तिथं बसलेली होती, मी दोघंजण म्हटलं. आणि मी तिथं गेल्यावर तिथं काय दोघं पण बाजूला झाली. काय त्या ड्रेसमध्ये होतं मला काय माहीत, ड्रेस बघत होती का भावली बघत होती, ते दोघांचं त्यांनाच माहिती. आणि इकडं मयूरचं चालू होतं शॉपिंग, तर त्याला पण शॉर्ट्स घ्यायचे होते, बरेच दिवस झाले त्याच्याकडे नव्हते. मग त्यांची पण चालली होती शॉपिंग एक साईडला आणि एक साईडला माऊचं. आणि हा माऊचा आहे आमचा नवीन दादा, <laughs> दादाच म्हणायला, कारण माऊला लय आवडलेला तो, तो आवडला होता का त्याची भावली, ह्या दोघांचं काय तर मला कळतच नाही, भावले बघत असतात का त्यांचे कपडे काय माहिती. आणि आता आमचं कपड्यांचं खरेदी झाल्यावरती आम्ही आलो होतो परत ग्रोसरी घ्यायला, किराणा. आता बघू म्हटलं अजून काय काय घ्यायचं, तर मावचं खायचं काय संपत नव्हतंच. रूम फ्रेशनर घेतला, परत मावसाठी थोडे कुरकुरे स्नॅक्स घेतलं, म्हणजे दुपारचं मला पण टाइमपास थोडासा. आणि मयूरला म्हटलं मला ह्या 2 कॅडबऱ्या घे. मयूर mau म्हटली 500 रुपयाच्यात, 500, तिचा 500चा दान काय ऐकून मी काय ते कॅडबऱ्या घेतल्या आणि ठेवून दिला. आणि ह्या तिचा 500 रुपयाचा केक मी घेऊन आले हॅपी बर्थडे संध्याकाळच्याला करायला. मग काय तिचा हॅपी बर्थडे केला. तोपर्यंत तुम्ही पण video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात next व्हिडिओमध्ये.
Happy birthday Mau.
चला आम्ही आता हॅपी बर्थडे करतो, तोपर्यंत Bye, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
Happy birthday to you.